त्या व्यवस्थेने आमच्यापर्यंत पोहोचू दिलेलं नाही, याचा जाब या महाराष्ट्रामध्ये आम्ही निश्चित विचारू.
जरांगे पाटील यांनी येवलेमध्ये जाऊन जे आहे मराठा आरक्षणाला विरोध करण्याला पाडा पाडा असं आवाहन केलं.
हे शरद पवारांच्या सांगण्यावरनं ते येवल्याला गेले. जरांगे नावाच्या माणसाला 287 विधानसभा दिसत नाहीत, पण छगन भुजबळांची कावीळ झाल्यामुळं ते नेहमी येवला आणि छगन भुजबळ याच्याशिवाय ते जगू शकत नाहीत. मी वेळोवेळी सांगत आले, जरांगे निवडणूक लढत नाही, तो हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होईल, तसंच घडत आलंय. आता तो येवल्याला गेलाय आणि भुजबळ साहेबांवरती टीका करतो.
मात्र तुम्ही सुद्धा आज जरांगेंच्या भूमीमध्ये, म्हणजे जरांगेंचा बालेकिल्ला म्हटलं, बीड जिल्ह्यामध्ये आहात. कशा पद्धतीने त्यांना आव्हान देत आणि सहा मतदारसंघ आहेत, काय चित्र असेल बीडचं?
सहा मतदारसंघामध्ये ओबीसीचा अंडर करंट काय असतो हे येत्या 23 तारखेला महाराष्ट्रामध्ये दिसेल.
मात्र धनुभाऊ असतील किंवा इतर ओबीसीचे नेते असतील, त्यांना टार्गेट केलं जाते. वारंवार धनंजय मुंडेंनी देखील बोलून दाखवलं की मला चक्रव्यूहात अडकवलं जातं.
हे बघा, ये अंदर की बात है, बीड जिल्हा की जनता हमारे साथ है.
मात्र धनुभाऊ
ते आमचे नेते आहेत, सन्माननीय नेते आहेत. त्यांच्यावर बोलण्यापेक्षा आमच्या जनतेच्या मनामध्ये काय प्रश्न आहे याच्यावर बोलायला आम्हाला आवडेल.
पाडापाडीचं राजकारण जे आहे ते महाराष्ट्रात सुरू झाले. तुम्ही देखील पाडण्याचं आवाहन केलं. किती टार्गेट आहे?
कारण पाडल्याशिवाय दुसरा येणार नाही ना. या सत्ताधाऱ्यांना पडण्याचं माहीतच नाही. पवारांना पवारांची घरची जागा दाखवावी लागल.
सर, काल परमेश्वर वाघमोडे या धनगर तरुणाने काही बाईट्स दिल्या, त्याबद्दल काय सांगाल?
हे बघा, सोशल इंजिनिअरिंग करत असताना आज आम्ही लोहा कंधारला धनगर समाजाचा उमेदवार दिलाय, आज अहमदपूरला धनगर समाजाचा उमेदवार आहे, माजलगावला धनगर समाजाचा उमेदवार आहे, आज जिंतूरला वंजारी आहेत, आज आष्टी पाटोदा शिरूरला माळी समाजाचा आहे.
त्यांनी तुमच्यावर थेट आरोप केला.
आम्ही अरे, आरोप चालत असतं. घनसावंगीत उमेदवार आहे, अरे चालत असतं. हे बघा, 4-5 उमेदवार इच्छुक असतात, एकालाच लढायला संधी भेटते, बाकीचे लोक थोडीफार नाराज होतात. आमचेच कार्यकर्ते, ते आमचेच चळवळीतले कार्यकर्ते आहेत. आम्ही काही एकमेकाचा बांध रेटलेला किंवा आमच्यामधली कुठलीही दुश्मनी नाही. आमचं फक्त एवढंच गणित आहे की ओबीसी मध्ये एकी झाली पाहिजे, दोन पावलं मागे येता आलं पाहिजे, दोन पावलं पुढे जाता आलं पाहिजे. आताची तयारी आणि 4-8 दिवसाचा स्पॅन डोळ्यासमोर ठेवता आम्ही एक मेरिटच्या उमेदवार म्हणून प्रियंकाताई खेडकर यांना सपोर्ट केला आणि हा विजय आमच्या हातामध्ये. विजय दृष्टीपथात असताना मला वाटतं परमेश्वर सुद्धा उद्या आमच्या बरोबर काम करताना दिसून येतील. त्यामुळे असं काही कुणी लय खुशीर गाजरं खाण्याचं कारण नाही. ओबीसी सगळा एकवटलाय आणि आमचा समाज आमच्यावरती किंवा टोटल ओबीसी या महाराष्ट्राच्या चळवळीवरती आज रोजी विश्वास ठेवायला तयार आहे.
हाके साहेब, 23 तारखेला महाराष्ट्राचं चित्र कसं असेल आणि ओबीसीचे किती उमेदवार, किती आमदार विधानसभेमध्ये गेले?
हे बघा, 25 पेक्षा जास्त आमदार या महाराष्ट्रात ओबीसीची ठाम भूमिका मांडणारे निवडून आलेले दिसतील. ही आमच्या लढाईची सुरुवात आहे. 2024 ला एक क्रांतिकारी निकाल या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये दिसाल आणि भली भली माणसं घरामध्ये बसलेली दिसतील.
Thank you.
धन्यवाद.
धन्यवाद.